कसा आहे लुक?
लुक तर एकदम झक्कास आहे हो, पण तुम्हीच तर म्हणाला होतात आम्हाला नाही परवडत, मग कसे काय इथे?
चांदणे, साधी सिंपल गोष्ट तुला कळलं ना का ग? कुणा देखत बोलावं, बाब्या देखत? हा काय ते जायला करून करून बिझनेस चालू केलाय ती बी. हा
बिझनेस मी एकासाठीच चालू नाही केला ना, मी सगळ्यांसाठीच चालू केलाय.
मग आपण तुला माहित आहे ना, आपण पर्सनल ट्रेनिंग घ्यायला येणार तुझ्याकड. हा त्याच्या देखत कसं येईल सांग बरं?
घ्यायला येणार की द्यायला येणार?
अरे तीच I mean द्यायला येणार. किती किती शार्प बुद्धी आहे तुझी बघ.
तेच म्हटलं.
लक्ष माणूस कसं बोलतोय, काय बोलतोय, कोड्यात बोलतोय का काय?
नाही नाही नाही, म्हणजे कारण मी का विचारलं असं, मला शिकायची आहे ना, बिझनेस मी चालू केलाय ना.
<laughs> काय अरे शिकवतो. फुल टाकी करून आणली तुझ्यासाठी, काय जायचं तेवढं पेट्रोल जाऊ दे. हा आणि ते उगाच म्हणलं ग, परवडत नसतंय घर जाळून कोळशाचा व्यापार म्हणायचं असतंय.
ओके.
हा हम्म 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 काय उलट पुलट होत नाही.
आता मला काय माहिती तुमच्या दोघांमध्ये असं काही असेल आणि उलट पुलट इथं काहीतरी होतंय, हे की नाही?
हा कसं तुला म्हणजे ना पाहिजे तसं.
हां, ओके.
हा हा सगळं घेर कसं टाकायचा, क्लच कसं वाढायचा, हा कसा सोडायचा, दमानं सोडायचा का हळू सोडायचा, step by step, step by step तुला सगळं ट्रेनिंग देणार मी.
मग हम्म, हम्म, चालेल चालेल.
हा दमानं सावकाश, जसे बोर्ड असतात ना, सावकाश पुढे शाळा आहे, मग दमान दमान जायचं.
हम्म, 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 हम्म.
<laughs> टाळी टाळी द्यायची असते. म्हणजे कसं बोलणाराला हुरूप येतो, शिकवणाराला बी हुरूप येतो. <laughs> हा काय काय म्हणायचं?
पण मला काय म्हणायचंय, माझी आणखी एक दुसरी गोष्ट ऐकलीच नाही कोणी.
काय ग?
हं? आणि मला विचारलं पण नाही कोणी.
काय काय
मी काय म्हणत होते, आता समजा मी बिझनेस चालू केलाय है ना, ते पण गाडी मला शिकवायचा, पण मलाच गाडी शिकवायची आणि पैसे पण तुम्ही मलाच द्यायचे, म्हणजे मला गाडी शिकवायची तुम्ही पैसे द्यावे लागतील.
काय? हम्म हम्म बरोबर. हा हा हम्म
हा बिझनेस आहे माझा.
चालतंय की मग.
हा
होय,
चालतंय.
आज तुझ्यासाठी काय पण. हा मग असं करू आपण, आता इथं कुठे ट्रेनिंग तुला देत बसू, आपलं पटांगण आहे ना पलीकडचं, हा मोकळंच आहे, ट्रेनिंगच ट्रेनिंग तिथं खुलेआम.
हां हां, चालेल
म्हणजे कशी गाडी चालव खुलेआम.
चालेल.
हा गाडीचं काही बंपर तुटला तुटू दे, ही मोडू दे मोडू दे, क्लच तुटू दे, नवीन.
हां,
तू फक्त बिनधास्त तटून राहायचं, गाडीच शिकायची ती बी एका दिवसात. आणि कोणाकडनं आलतू फालतू कडनं शिकायची गरजच नाही, फक्त नाटक करायचं, शिकते ह्याचं पैसे घ्यायचं. <laughs> कसं आहे डोक्यालिटी?
एकच नंबर माइंड आहे तुमचा.
अरे नादच नाही.
चला मग,
बैठो.
चलो. ओय, कुठे चलो?
काय का?
पहिले पैसा निकालो, मला गाडी शिकायचंय ना.
ओ Money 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 money. <laughs> PhonePe number सांग का ते आहेच?
आपलं तेच नवीन जुनं काय.
02966, okay. <laughs> आलं का?
उतरा आता.
खुश? चल. अरे अपन के जैसा डेरिंग कोई नहीं देगा तेरे को जानू, अपन ही रहेंगे. चल बस.